शिवाजी महाराजांना प्रथंच वंदन करतो महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि पदाधिकारी उपस्थित आहेत उपस्थित उपस जुन्नर शहर मध्ये सर्व आमचे नागरिक बंधू भगिनी आज व्यासपीठावरचे सर्व नेते तुम्हाला माहिती नाही पण आज आपल्याकडे प्रमुख पावणे म्हणून जे उपस्थित आहेत ते भाऊ काळे इथं आले त्यांचं स्वागत आपण जुन्नरकरांनी केलं तुमचं मनोबतही आम्ही ऐकले पण ज्याच्या शोधात मी आजपर्यंत होतो की शरददादाचा मामा कोण हे माझा शोध होती <laughs> नेमके त्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते कोणामुळे आले हे आम्ही शोधत होतो ते आज त्याचा गुन्हा झाला याचा आनंद आमच्या मनामध्ये आहे सकाळपासून मित्रांनो आम्ही आदिवासी विभागापासून दौरा चालू केला आदिवासी विभागापासून दौरा चालू केल्यानंतर आदिवासी विभागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांनी सांगितलं की आमच्या गावात जे काही विकास काम चालू आहे हे फक्त महायुतीचे तीन पक्षाचे घटक पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून चालू आहे आम्ही ज्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिलं तो आमच्याकडे एकदाही फिरकला नाही फक्त भाषण करायचा की आमच्या हिरड्याचा कारखाना झाला पाहिजे वन औषधीचा प्रोजेक्ट निर्माण झाला पाहिजे पण प्रत्यक्ष तर काही करायचे नाही आज दुपार नंतर जुन्नर शहरामध्ये आले चार वाजल्यापासून वेगळ्या वेगळ्या समाजाशी बैठका घेऊन दादांनी समाजाच्या लोकांनी आम्हाला तिथे बोलवलं आणि जी रॅली निघाली आता ही आपण सभा इथं आयोजित करतोय मला निश्चित प्रकारे विश्वास पटलेला आहे की आम्ही आजपर्यंतची काही कामची केलेली आहेत बघताय की कधी आम्ही तेरा तारीख घेतली आणि पदरात एक चांगल्या प्रकारचं मतदान राहतो आज मुस्लिम समाजाची प्रमुख लोकांची बैठक झाली व्यापारी असोसिएशनची बैठक आज आम्ही ताईने घेतली माझ्या सर्व परत भुई पासून लिंगायत समाजापासून ब्राह्मण महासंघापासून माळी समाजापासून विविध कुंभार समाजापासून अशा विविध समाज घटक आहेत ज्या आत्मीयतेने आमचं स्वागत करतो आम्ही सर्वजण सर्व घटक समाज सर्व बौद्ध समाज असेल ओबीसी मध्ये इतर सर्व समाज असेल त्यांच्यापर्यंत जे काही विकास काम आम्ही तिथं पोहोचवली त्यातून त्यांचा प्रतिबिंब आम्हाला त्या डोळ्यात त्यांच्या आत्मीयतेला दिसले मला, मला तुम्ही एक गोष्टीचं उत्तर द्या आपण ज्या खासदाराला मागच्या पंचवार्षिक मध्ये बहुमताने इथून जुन्नर शहरातून मतदान केलं ते निवडून गेल्यानंतर जुन्या शहरामध्ये किती वेळा आला आम्ही मुस्लिम समाजावर जेव्हा बसलो होतो ते म्हणाले की आम्ही एवढं धोतो मतदान केलं आमच्या शिशातल्या सर्व तरुणांनी सहा लाख रुपये खर्च करून ईदचा कार्यक्रम ठेवला पण खासदार साहेब किती विनवण्या केल्या कार्यक्रमाला आले दोन मिनटं बोलले पण लगेचच गेले आणि पलीकडच्या एखाद्या त्यांच्या नातेवाईकाच्या घरामध्ये जेवत व्हा आम्ही सांगत होतो की आमच्या समाजावरच आमच्यामध्ये घेवा आमच्यामध्ये थोडासा वेळ घालवा त्यांना लोकांमध्ये रस नाहीये लोकांमधून जो माणूस सोडून येतो तो, तो लोकसभेत जातो आणि वरिष्ठ पातळीवर जो तत्वज्ञान ज्या भारत देशाला घडवण्यामध्ये दे घेतो त्याला राज्यसभेवर पाठवलं जात लोकांमधून जो माणूस सोडून गेला तरी लोकांकडे सक्षम पाठ ठेवून विकास कामामध्ये कुठलेही काम केलं नाही हे सर्व जनतेला अवगत झाले त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळं काय प्रत्ते प्रत्ते तुम्ही ते ते काम पूर्ण करण्याचं आम्ही आम्ही निश्चित प्रकारे आहे सगळे जुन्नर शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत पाहिजेत ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही कारण आमचे जे तीन नेते आहेत एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदा पवार यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या शहरामध्ये आहेत आपल्याला तो माहिती झाला म्हणून आज मी आपला आधीचा निर्णय घेता आपल्याला पुढे प्रकारे दहा दिवस सतर्क राहू प्रत्येक गल्लीतलं प्रत्येक वॉर्डातलं प्रत्येक प्रवासातलं प्रत्येक घरातलं चांगल्या प्रकारचं मतदान हे आपण कशा पद्धतीने काढून घेऊ आणि कशा पद्धतीने घडण्या पुढचं बटन दाखवू याच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवावं अशीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो तुम्ही सर्वांनी स्वागत केलं जुन्नर शोध यांनी खूप चांगल्या प्रकारचे नियोजन करून आजची आज अत्यंत भव्य केली या सर्व कार्यकर्त्यांच या सर्व कार्यकर्त्यांचा मला आभार मानतो आणि माझ्या दोन शब्द बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय